हॅलो, नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे व्हिलेज मॉम त्रिवेणीज लाईफस्टाईल. तर एक मिनिट, हे बघा सगळा पसारा. इथे ही पोती आहेत, इथे या पिशव्या, हे बघा हे सगळे पोती इथे पण. तर झाले असं की आता आम्ही नवीन घरामध्ये शिफ्ट झालेलो आहोत. तर सामान सगळं आमचं आणून झालेलं आहे आणि आता तेच मी अरेंज करते सगळं. इथे लाईट नाही आहे, लाईटीचा बल लावावा लागणार आहे. तर हे किचन बघा, त्या घरापेक्षा ह्या घराचा किचन वटा खूप मोठा भेटलेला आहे मला. असा मोठा किचन वटा आहे. तर आत्ता काय केलं मी, किचन वटा सगळा स्वच्छ केला आणि आता ही भांडी घासते, कारण भांडी घासते. बेसिनमध्ये पण खूप भांडी आहेत. अंधार आहे ना, बल नाही येते त्याच्यामुळे. आता संध्याकाळी बल आणतील ते तेव्हा लावतील. आणि आता ही माळणी पण घेतली आहे सगळी क्लीन करून. ही माळणी आहे, इथे सगळी भांडी अरेंज करणार आहे. आता काय करते, जशी जशी भांडी भेटली आहेत ना तशी घासून आता अरेंज करते. इथे भांड्यांचं पाणी निथळलंय पूर्ण. तर इथे एवढ्या प्लेटी घासलेल्या आहेत. थोडंसं हे लावून घेतलंय. आता मुलांना भूक लागलेली आहे तर त्यांना जेवण देते, डब्बा आलेला आहे.